श्री गणेशाय नमः. ओम गम गणपते नमः. श्रीमद्भागवत कथासार अध्याय दुसरा. भगवत कथा व भगवत भक्तीचे महात्म्य. व्यास म्हणतात, विप्रांच्या प्रश्नाने मी आनंदित होऊन सूत बोलू लागला. आत्मतत्व प्रकाशित करणाऱ्या पुराणातील गुह्य संसारी लोकांची कीव येऊन ज्याने कथन केले त्या व्यासपुत्राला मी वंदन करतो. चित्तप्रसादक अशी निष्काम व निर्विघ्न भक्ती ज्याच्या योगाने ईश्वरा संबंधाने उत्पन्न होते तो पुरुषांचा श्रेष्ठ धर्म होय. कर्माच्या योगाने प्राप्त होणारा म्हणून प्रसिद्ध असलेला जो स्वर्गादिरूप अर्थ तो जीविताचे फल नाही. तत्वजिज्ञासा हेच जीविताचे साफल्य होय. अद्वय ब्रह्म परात्मा व भगवान म्हणून ज्याला म्हणतात असे जे ज्ञान त्यालाच तत्वेत्तेने तत्व म्हणतात. ईश्वर भक्तीमुळे चित्त प्रसन्न होऊन निस्संग झालेल्या पुरुषाला भगवत तत्वविषयक ज्ञान उत्पन्न होत असते. तमापेक्षा रज व रजापेक्षा सत्वगुण श्रेष्ठ होय. यामुळे पूर्वी मुनींनी शुद्ध सत्वरूप भगवान अधोक्षजाचीच भक्ती केली आहे. वेद, यज्ञ, योग, कर्मे, ज्ञान, तप, धर्म व स्वर्गादी फले ही सर्व वासुदेवावरच अवलंबून असतात. त्याच या निर्गुण भगवानाने गुणमयी मायेच्या योगाने प्रथमतः हे जगत उत्पन्न केले. पंचमहाभूतरूप गुणाचे ठाई हा प्रविष्ट झाला आहे म्हणून गुणवान भासतो. देव, तिर्यक, मानव इत्यादी योनीचे ठिकाणी लीलेने अवतार धारण करून हा ईश्वर सत्वगुणाच्या योगाने लोकांचे परिपालन करतो. प्रथम स्कंदातील दुसरा अध्याय समाप्त झाला. ओम वासुदेवाय नमः. ओम गुरवे नमः.